बरं, तुला व्हिडिओ काढायला काऊन नाही आवडत?
आवडत ना.
कधी? हा, तू तर कोणाच माझ्या व्हिडिओमध्ये बोलत नाही.
का मुकी का मी बोलायला? बोलते की.
कधी? हा, कधी बोलते सांग ना.
सांग मग मला सांग ना कसं बोलायचं, काय बोलायचं, मग बोलते ना.
आता मला कसं बोलते घरात?
कसं?
तुला काय बोलायचं कळत नाही? कसं काय? खायचं कळतं का नुसतं?
<laughs> खायचं तर सगळ्यालाच कळतं ते.
हा, लेकरं झोपले का? फोन यायला सूर्यगावनीचा. आता जाऊ दे, नंतर लाव. कशाला फोन लावू लागली?
पेटी घालायची.
हा,
पेटी घालायची मला.
कशासाठी?
छाती दुखायली माई.
पेटी घातल्यावर राहते का?
राहते.
हा,
आणि मला आता मी आईच ध्यान येऊ लागलेले.
हं?
ध्यान येऊ लागले.
काय म्हणू?
असंच.
हो, पण काय आलं?
सानी सांगू लागली रात्री मला माईचं लई ध्यान येऊ लागलं.
हं,
माई बी छाती दुखू लागली.
हं.
मग मग मला आला आज ध्यान लई. मी विचार केला ध्यान येते मला लई.
मग जे माणसाने विचार केला ते येतेच झोपीमध्ये लक्षात येतेच. स्वप्न पडते. जे समजा आपण दिवसभर विचार केला का, ते संध्याकाळी स्वप्नात येते.
येतेच की मग.
मग
ती सांगू लागली मला रात्री.
हं.
पुन्हा ती रात्री खाली एकली झोपली होती म्हणा परवाच्या दिवशी. ती येऊ लागलं म्हणते लई ध्यान.
म्हणून फोन लावू लागली.
मला जायचंय तिकडं.
कुठं?
आकाच्या इकडं.
जाय ना मग फोन लावल्यावर बोलवल्यावर जाय. म्हणजे म्हणजे बोलवल्यावर म्हणजे पायी पायी जायचं काय?
अशी नको का जाऊ? हम्म, बाजीला तर सुट्टी उशिराच होती ना.
मग तेच मग संध्याकाळी द्यायला बोलून घ्यायचं इकडे.
इकडे येते का ते महाराज?
येतात. इमोशनल झाली का? रडालीस का? हम्म?
रडू येतेच.
आम्हाला पाय बरं काय, आम्हाला ध्यान आलं आणि काही आलं तर आम्हाला काय.
काहून ध्यान आलं काय आलं? तुम्हाला जाता येत नाही का भेटायला? आम्हाला जाता येते का आता भेटायला? आता आली की तुमच्या मायबापाला भेटून ते.
हम्म. असं शोकाने गेलं तर काय मग?
सोकानं जायचं, पैसे टाकायचे.
पैसे तर टाकणारच आहे.
कवा?
आता उद्या एक तारखेला पगार झाल्यावर.
किती?
जे काय येतात ते टाकायचे थोडेफार.
मी तर कपडे घ्यायला पैसे टाकाव बापाला माईला दिवाळीचे.
माझ्याकडे नव्हते ना. बारा हजार आले की इथंच पूर्ण झाले तर. हम्म?
एकाची कमाईच पुरत नाही आपल्याला, दोघायला करावं लागतं.
तुला काम होतंय का?
करावं लागेल ना. काम होतंय का म्हणण्यानं जमतंय का?
मला तर होतच नाही. किती ऊन लागायले.
हम्म. नेमकंच ऊन पडलं ना, ऊन लागायला.
गरमच्या गरम झाले डोकं बिन गाल बी.
बसू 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 बी कटाळा यायला. फ्रेश राहिलं पाहिजे, फ्रेश. तसं काय करायली?
करमेना झालं मला.
पुन्हा आता ते पंडितरावचे पैसे द्यायचे.
हे राहू द्या मग, असंच हे देऊ द्या मोडून. गळ्यात
त्याला द्यावंच लागणार आहे त्याला.
हम्म.
नाही तर नाही दिले की ते पुन्हा सहा हजार रुपये व्याज होते. चल तिकडे, तिथं बसू तो खुर्च्या का.